नमस्कार, आस्वाद आपले पणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला मस्तपैकी चटपटीत असा नाश्ता दाखवणार आहे. आता पावसाळा सुरू आहे, तर पावसातून आपल्या गरम गरम काही खावंसं वाटतं. तर आज मी जो नाश्ता दाखवणार आहे तो अगदी आपल्या घरच्या साहित्यामध्येच आणि पटकन बनणारा आहे. तर इथे मी आपला नाश्ता बनवलेला आहे, मी तुम्हाला दाखवते, एक पीस तोडून दाखवते त्यातला. खूप छान नाश्ता बनतो आपला हा आणि झटपट होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर इथे बघा, मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवलं आहे, खायलासुद्धा खरंच खूप छान लागतो, सॉससोबत तर भारी लागतो आपला हा नाश्ता. तर आता कसं बनवायचं ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी 2 बटाटे जे आहेत ते उकडवून घेतलेले आहेत. आपल्याला चांगलं त्याला कुस्करून घ्यायचं आहे. तर चमच्याने मी व्यवस्थित त्याला बारीक बारीक करून घेतले, चांगलं मिक्स करून. तर आपला हा जो नाश्ता आहे ना तो आपल्या घरी असलेल्या वस्तूंमध्येच होतो, बाहेरून काही विकत आणायची गरज लागत नाही वेगळं असं. तर इथे चांगलं बटाटा आपला जो आहे तो चांगला मी कुस्करून घेतलेला आहे, चांगलं मिक्स करून घेऊयात. आपल्याला ह्याच्यामध्ये पालक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक कांदा घेतलेला आहे तो घालून घेतला, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, 1 चमचा लाल तिखट, धणा जिरा पावडर घेतलेली आहे आणि मी इथे 2 चमचे बेसन घेतलेलं आहे. तर 3 चमचे इतकं आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. जर पालक नसेल तर पालकऐवजी आपण कोथिंबीर वापरली तरीसुद्धा चालेल. तर 3 चमचे गव्हाचं पीठ घेतल्यानंतर आपल्या चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता मीठ घातल्यानंतर चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर आपलं. म्हणजे इथे आपल्याला पाणी वगैरे वापरायची काही गरज नाही, पाणी न वापरता आपलं जे आहे त्या साहित्यामध्येच मी तयार करून घेतलेलं आहे. तर इथे आपला बॅटरसुद्धा तयार आहे. तुम्हाला पाहिजे तो शेप तुम्ही देऊ शकता कुठल्याही, जर तुम्हाला वड्या पाडायच्या असतील तर वड्यासुद्धा तुम्ही त्याच्या पाडू शकता. तर इथे बघ, इथे मी हार्ट शेप असं दिलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्या आधी जे शेप म्हणजे जे सर्व रोल आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला ते गरम करताना शेकवताना जास्त वेळ जात नाही. तर इथे मी तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे तवा तापत ठेवलेला आहे, तेल घालून घेतलं 1 चमचा. तेल व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर आपला जो नाश्ता आहे तो व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचा आहे. मस्त असं झटपट असा आपला नाश्ता तयार होतो. सगळीकडे आपले हार्ट शेप लावून घेतलेले. त्यानंतर वरून किंचित असं तेल घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला त्यांना छानपैकी दोन्ही बाजूने मस्तपैकी चांगलं खरपूस शेकवून घ्यायचं आहे. तर इथे थोडे शेकलेले आहेत, तर आता आपण हे पलटी करून घेऊयात. त्यांना स्लो गॅसवरती चांगलं शेकवून घ्यायचं आणि ते आपल्याला जास्त तेलसुद्धा वापरायची गरज नाही आहे. अगदी कमी तेलामध्ये कमी साहित्यामध्ये आपला हा नाश्ता तयार होतो. जो आपण मुलांनासुद्धा असं काही वेगळं द्यायचं असेल तर हा नाश्ता बनवून देऊ शकतो किंवा घरातल्यांना वगैरे. अगदी झटपट होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही आपल्याला. तर इथे बघा, मी मस्त असं एका बाजूने खरपूस शेकवून घेतलं आहे, चांगलं असं शेकवून घ्यायचं सर्व बाजूने, म्हणजे खायलासुद्धा तितका छान लागतो. तर आता शेकवून घेतल्यानंतर पलटी करून घेऊयात.
आणि हा जो आपला नाश्ता आहे ना तो आपण मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकतो. मुलंसुद्धा फार आवडीने खातात आणि घेऊनसुद्धा जातात टिफिनला. तर इथे बघा आपले जे सर्व शेप्स आहेत, म्हणजे जो आपला नाश्ता आहे तो मस्त असा शेकलेला आहे, तयार करून घेतला आहे. इथे प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे, त्याच्यासोबत सॉससुद्धा आहे. तर तुम्ही हा आपला नाश्ता जो आहे आजचा तो करून बघा, खरंच खूप टेस्टी आहे आणि सगळ्यांना आवडेल असा आहे आणि झटपट होणारा आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही, हेल्दीसुद्धा आहे. म्हणजे आपण जास्त तेलाचा वापर न करता अगदी 2 चमचे तेलामध्ये कसा बनवायचा तो सुद्धा, भाज्या वगैरे आपल्याला पाहिजे असतील तर आपल्या मनानुसार आपण वापरू शकतो. गाजर वगैरे पाहिजे असेल तर ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. तर अशा पद्धतीने आपला हा मस्त असा नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्हाला आपली आजची ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.